त्यांना आरक्षण मागण्यासाठी बसत असतील तर आम्ही आमच्या वाचवण्यासाठी बसणार, आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी बसणार. लक्ष्मण हाके साहेबांसोबत माझं सकाळी बोलणं झालं आणि अंतरवाली सराटी का निवडलं तर त्याचं कारण आहे की त्या अंतरवाली सराटीमध्ये सत्तर टक्के ओबीसी समाज आहे. त्या ओबीसी समाजावर खूप मोठ्या प्रमाणात एक दबाव तंत्र निर्माण झालेलं आहे आणि तो दबाव काढण्यासाठी अंतरवाली सराटी निवडला आम्ही. असा काही विषय नाही Manoj Jarange Patil काही प्रॉपर अंतरवालीचे नाही आहेत. लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे कोणाला कुठं बसण्याचा, त्यांना बी परवानगी नाही. आता उद्या आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबांना भेटून, एस पी साहेबांना भेटून निवेदन देणार आहोत. दिलं आम्हाला म्हणजे परमिशन दिलं तरी बसणार, नाही दिलं तरी बसणार.
बरं, नाही दिलं तर का बसणार, काय नेमकं कारण आहे त्याचं?
नाही, जर Manoj Jarange Patil नाही दिलं तर बसतोय तर आम्हाला काही हरकत नाही ना. लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे बसण्याचा, तो आम्हाला बी अधिकार आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी बसणार. ते जर त्यांना आरक्षण मागण्यासाठी बसत असतील तर आम्ही आमच्या वाचवण्यासाठी बसणार.
आता मला सांगा की जरांगे पाटलाचं जे उपोषण सुरू आहे ते चौथ्यांदा अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे. जर तुम्ही सुद्धा तिथं उपोषणाला बसले तर मराठा विरुद्ध ओबीसी असा एक प्रकारचा संघर्ष निर्माण होऊ शकतो, असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही होणार ना, कारण ते हे काम पोलीस पोलीस यंत्रणेचं काम आहे. कायदा सुव्यवस्था कशी सांभाळावी हे पोलीस यंत्रणेचं काम आहे. पोलिसांनी त्यांना संरक्षण द्यावं, आम्हालाही संरक्षण द्यावं. मी जसं म्हणलं की लोकशाहीमध्ये त्यांना जर अधिकार असेल तर तो आम्हालाही अधिकार आहे. आणि उद्या कलेक्टर साहेबांनी आम्हाला परवानगी नाकारली तरी आम्ही अंतरवाली सराटी सोडणार नाही, आम्ही अंतरवाली सराटीतच उपोषणाला बसणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.